भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला. यावेळी चर्चेचं केंद्र होतं कोण कोणाच्या बाजूने उभं राहील, भारताच्या बाजूने कोणता देश ठामपणे उभा राहील आणि कोणता देश पाकिस्तानच्या पाठीशी उभा राहील. याबद्दल सोशल मीडियावर, राजकीय वर्तुळात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप मोठी चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर पाठीमागे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जी एअर स्ट्राईक केली त्यामध्ये भारताच्या बाजूनं कुठलाच देश मोठा जागतिक देश ठामपणे उभा राहिलेला दिसला नाही. यामुळे अनेकांच्या मनात निराशा निर्माण झाली. दुसरीकडे चीन, तुर्की आणि अझरबैजान हे देश उघडपणे पाकिस्तानच्या पाठीशी उभे राहिले. विशेषतः तुर्की आणि अझरबैजान सारख्या देशांनी, ज्यांच्याशी भारताचे चांगले व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध आहेत, पाकिस्तानची बाजू घेतल्यामुळे अनेक भारतीय आश्चर्यचकित सुद्धा झाले. तर बघायला गेलं तर तुर्की आणि अझरबैजाननं पाकिस्तानला पाठिंबा का दिला? तुर्की आणि पाकिस्तान यांच्यात दीर्घकाळापासून इस्लामी बंधुत्व आणि सामरिक संबंध आहेत. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष रेसेप तय्यप एर्दोगन यांनी संयुक्त राष्ट्रातही वारंवार काश्मीरच्या मुद्द्यावर पाकिस्तानच्या बाजूने वक्तव्य केली आहेत. अझरबैजान सुद्धा पाकिस्तानशी धार्मिक आणि सामरिक दृष्टिकोनातून आता जवळ आहे. त्या व्यतिरिक्त पाकिस्तानने अझरबैजानच्या आर्मेनियासोबतच्या संघर्षात उघड पाठिंबा दिला होता, ज्यामुळे त्या ऋणाचे प्रत्युत्तर अझरबैजान पाकिस्तानला देतोय असंही दिसतं. आता तुर्की आणि अझरबैजान तर पाकिस्तानच्या पाठीशी आहे, मात्र भारताच्या पाठीशी कोणताही देश उघडपणे राहिलेला आपल्याला या युद्धामध्ये दिसला नाही. तर आता भारताला यामधून काय धडा मिळाला? तर या घटनांनी भारताला एक महत्त्वाचं जिओ पॉलिटिक्सचा धडा दिला. फक्त व्यापार आणि मदतीवर संबंध टिकत नाहीत, जागतिक राजकारणात देश आपले हित पाहूनच निर्णय घेतात. ज्या देशांना भारताने संकटाच्या वेळी मदत केली, जसं की तुर्कीला भूकंपाच्या वेळी, त्यांनी पाकिस्तानला आधुनिक ड्रोन आणि शस्त्र पुरवले. त्यामुळे भारताला आता आपल्या परराष्ट्र धोरणांमध्ये काही मूलभूत बदल करण्याची गरज आहे. कारण येणाऱ्या काळात जर युद्ध झालं तर भारताच्या साईडनं किंवा भारताच्या बाजूनं कोण उभं राहील याच्यावर सध्या प्रश्नचिन्ह आहे. कारण जर भविष्यात भारतावर मोठं संकट आलं तर निश्चितपणे अमेरिका, फ्रान्स, जपान, ऑस्ट्रेलिया यासारखे भारताचे सामरिक भागीदार क्वॅड देश भारताच्या बाजूने उभे राहण्याची शक्यता आहे. रशियासोबत पारंपरिक संबंध असले तरी सध्याच्या युक्रेन युद्धानंतर रशियाचं चीनकडे झुकणं दिसत आहे. त्यामुळे रशियाची भूमिका अनिश्चितच आहे. जर आपण पाहिलं तर आता भारतासोबत व्यापारी संबंध असून सुद्धा तुर्कीने पाकिस्तानला सपोर्ट केला, पाकिस्तानच्या बाजूशी तुर्की उभा राहिलेला दिसला, ज्यामुळे भारतातील प्रतिक्रिया तुर्की आणि अझरबैजानच्या भूमिकेमुळे भारतात संतापाची लाट उसळली. बॉयकॉट तुर्की आणि बॉयकॉट अझरबैजान अशा मोहिमा सोशल मीडियावर ट्रेंड होताना दिसत आहेत. अनेक पर्यटकांनी तुर्कीच्या ट्रिप्स रद्द केला, व्यापाऱ्यांनी तिथून होणारी आयात थांबवली. याचा थेट फटका आता देशाच्या अर्थव्यवस्थेला बसू शकतो.
भारतीयांनी तुर्कींच्या मालावर किंवा व्यापारी संबंधांवर दिलेल्या या प्रतिक्रियामुळे आता तुर्कीची Maldives सारखी अवस्था होऊ शकते का, यावरही एक प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. कारण Maldives सुद्धा भारताविरोधी वक्तव्यामुळे भारताच्या पर्यटन व्यवसायाचा फटका सोसतोय. त्याच्या धर्तीवर तुर्कीची अवस्था होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारत एक मोठा बाजार आहे आणि भारताची संबंध बिघडवणं म्हणजेच हजारो कोटींचं नुकसान करणं. या युद्धानंतर आपण इतकं तर समजू शकतो की आजच्या जगात परराष्ट्र धोरण भावना नव्हे तर हितसंबंध पाहून ठरतं. भारताने आता सामरिक, आर्थिक आणि कूटनीती पातळीवर अशा देशांना ओळखून त्यांच्याशी व्यवहार ठेवण्याचा पूर्ण विचार करणं सध्या गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या मैत्रीचा गैरफायदा न घेणाऱ्या देशांशी मजबूत संबंध बांधणं हेच भविष्यातील सुरक्षतेसाठी योग्य पाऊल भारताकडून असेल.